आणि यांनी सकाळी आंबा नव्हतं खाल्लं नाही का, याला लय भूस चांगलं दोन कप भुसा मारला. त्यानंतर याने हळूहळू खाल्ली. गावात कॅश काढा गेलो बँकेत, पण नेमके गावात कॅश पण नाही अवेलेबल. ते म्हणले होम ब्रांच जावा. वाल ढीला है क्या? क्या सही है?
ढीला तो नहीं रहेगा.
इस बेचारे का कोई कसूर नहीं.
त्याला इथं नका बांधली जाऊ, त्याला तिकडे बांधा एक नंबरला. याचं पायीला बांधलं रे. हे रात्री सकाळी काचकूच करत होतं खायला आंबण. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण एक 10:30 वाजलेत. येऊन गोठे झालो डायरेक्ट. यांना आहे ना कडबा टाकून दिला परत. सकाळ टाकला होता मी, मग परत टाकला. आणि यांनी सकाळी आंबा नव्हतं खाल्लं नाही का, याला लय भूस चांगलं दोन कप भुसा मारला. त्यानंतर याने हळूहळू खाल्ली. पण त्याच्या आधी बनवलं होतं एक ह्यालाच काय आपलं वरमा मकासून भुसा त्यांनी खाल्लंच नाही बघ. मग हे मी परत बनवलं त्याला दुसरं. हे गोट्याला त्याचं रात्री. आता पाणी आहे का बघून दे. नाही, पाणी पाच पाणी आणायला पाणी आहे तसं. टायरातली हवा पूर्ण गेली तर राव. का पंक्चर आहे काय माहिती, का वाल दिला आहे. ए भैया कुठे गेला कळा ना. फोन केला तर भैयाला येतो म्हणलाय तो. आता मी थोडी हवा भरली जरा बरं वाट. आता रिम पासून बाजूला झालं टायर डाया. थोडी नॉर्मल हवा भरली मी आता. काय बघायचं तू?
ये इधर ही गया था सामान लेने को.
देखो मैं वाल देखो पहला वाल. वाल ढीला है क्या? क्या सही है?
ढीला तो नहीं रहेगा, वाल कटा ही रहेगा.
फक्त आहे ना हवा कमी झाली होती. म्हणजे बाई हवा भरली मागं पुढं दोन्ही टायर मध्ये. <laughs> अजून काय महिनाभर मला मोठी गाडी भेटत नाही माई. तवर हा काम चालू व्हायला पाहिजे बा. त्याची बॅटरी पण टाकायची, आजच्या टाकतो बॅटरी. काहीतरी 1200 का 1100 रुपयाला बॅटरीची. बॅटरी टाकली तर काही प्रॉब्लेम नाही. आता आणि मी आलोय गावात नाश्ता करायला. नाश्ता पण करायचा आहे आणि बँकेत जायचं, कॅश काढायचे. मला आहे ना कॅश नेमकी एकाला द्यायचे, त्याच्यामुळं आहे ना रे त्याच्या अकाउंटवर मग काढणार रे, त्याच्या नावाने मग काढायचे. काय त्याला बोलावलंय आणि माझ्या नावाने एक चेक. काय त्या बँकेत जर आहे ना तुमचा आधार अकाउंट असेल ना काय तर 1 लाख प्लस निघतात, नसेल ना तर आधार कार्ड पॅन कार्ड लागते अर्धी. का म्हणून असं करू.
हळूहळू घे बाबा.
2,000 years later.
गावात कॅश काढा गेलो बँकेत, पण नेमके गावात कॅश पण नाही अवेलेबल. ते म्हणले होम ब्रांच जावा. आता आकुर्डी जायला लागन. आकुर्डी जायला फोन केला तर शाखेला, ते म्हणले सोमवारी भेटेन कॅश तुम्हाला. मग काय डायरेक्ट गोठ्या झालं, वासरांना हात बांधायचे आपल्याला. यांना हात बांधून आहे ना पाणी बाजून कडबा तर आहे त्याला थोडा टाकायला लागेल. ह्या दोघांनी नाही खाल्ला कडबा. जाऊन यांना हात बांधून घेतो पहिली. आणि मका आहे आजच्या पुरती. मग डायरेक्ट रात्री आणू तशी पण, म्हणजे उद्याला ही आज पुरण पण. मग काय एक 4 वाजता 4:30ला गेलो ना, 4:30च्या दरम्यान तरी लवकर होते कापून. मग तरी त्याच्यावर गोठा आणून टाकायची डायरेक्ट.
1 hour later.
हे आत्ता साधारण 4 वाजलेत. घरी आलो तुम्ही साधारण 1 वाजता. 3 तास झोपलो, आराम केला. लय बाई वाईट ऊन होतं. पण आणि आमचं काम होतं एक रितेश, पण त्यांनी फोनच नाही केला. ते म्हणले फोन करून येतो, फोन केला या फक्त म्हणले. त्यांनी फोन नाही केला मला. कदाचित त्यांचं ते पुढल्या माणसाने फोन नसेल केला त्यांना, कारण त्यांचा एक स्टार्टअपचा विषय आहे, त्या स्टार्टअपबद्दल भेटायचं होतं. म्हणला भेटू आपण. मी 4 वाजता आत्ता उठलो आहे, थोडं फ्रेश झालो, कपडे चेंज केली आणि चहा बनवला आहे. हे ना आपल्याला रानात जायचे मग कापायला, मग आणून वर टाकायला लागलं रितेशची इथं ते कोटी बिटी करून तो आणि 6 वाजता खाली आणि आत बाहेर वासराला बांधता येईल दोर मागून. बरं झालं बाहेर बांधले यांनी. त्याला तिकडं का नाही बांधला रे एक नंबरला? त्याला इथं नका बांधती जाऊ, त्याला तिकडं बांधा एक नंबरला. याचं पायीला बांधलं रे. हे रात्री सकाळी काचकूच करत होतं खायला आंबोन आपलं झाडून त्यांनी घेतलेलं आहे. फक्त आता यांना हात बांधली ना तेव्हा बाहेरचं घ्यायला लागेल. ते मका जाऊन कापून आणतो जरा. तिथं काय ऊन नाही एवढं, 4ला ऊन कमी होतं तसं.
इस बेचारे का कोई कसूर नहीं।
अरे बाबा, चावी होती मला.
चला एकाला तर दाखव रे.
न्यायला लागतात मग का. हे दोन्ही साईड टाकली मी, गाडी चालू करून ठेवली. मला पाणी पिऊ राव. बरीच कुट्टी आता ही रात्री आज पुरतं झालं. रितेशला म्हणलं ती मोठी जेवढी कुट्टी टाकलीत ना तेवढी आखी नको करू, ते अर्धी अर्धी कर. मग एक एक दिवसाला डेली ना कुट्टी मारून आणता येते लवकर. एकदम म्हणलं ना मग ठेवायला अवघड होतं होते. मागल्या वेळेस तेटून दिली ती अख्खी. यांनी एवढा कडबा नाही खाल्ला. याला आंबोल बंद केलं ते, औषध बंद केलं ते, पण तो आहे ना जरा खायला काचकूच करायला लागला, त्याच्यामुळं याचा कोर्स राहिला एक 12 दिवसाचा. मला तो आता कम्प्लीटच करून टाकतो. त्याला सकाळ पण दिलं ना, आता पण दिलं मग.
I ain't afraid of the dark. 'Cause once you let the light in, you won't see the beautiful stars shining down from afar. No, I ain't afraid of the dark. I don't mind the rain, bringing life back, we can breathe again. When dealing with the pain, no, I don't mind the rain.